नमस्कार मंडळी. मंडळी, सगळ्याला सकाळचं गुड मॉर्निंग. आणि हे बघा, आपण आता उभे नॅशनल हायवे नंबर 52. आज गडबडे मंडळी, गंगापूरला जायचे नाही घातली. सकाळ सकाळ गाडीच्या एका टायरमधली हवा कमी झाली. इथं पंक्चरचं दुकान आहे, आलतो इथं. तर आता पंक्चरवाल्याचं शटर तर आणखी बंदच. हे बघा मागं राज टायर. पंक्चरवाल्याचं शटर तर बंदच आहे. नाही घातली आता कवाशी येतात काय माहीत. फोन तर केलता, आलोच म्हणले वाटाने. म्हणलं डायरेक्ट टायर खोलून पंक्चर काढून बघावं. जॉक वगैरे लागलाय. सकाळ सकाळ बघा पाठीमागचं वातावरण कसं मस्त बनलंय. हायवे नंबर 52, आपल्या देशातला 4 नंबरचा हायवे मंडळी हे. एवढा फास्ट चालतो. लांबीला सगळ्यात जास्त आणि वाहतुकीला सगळ्यात जास्त असा हा आपला हायवे नंबर 52, धुळे सोलापूर हा इथून गेलेला आहे हायवे नंबर 52. आणि या हायवे नंबर 52 वरतीच आपलं गाव आहे मंडळी, महाकाळा, जे की आता 3 किलोमीटर पाठीमागं राहिले. आणि आता आपण आलो पंक्चरवाल्यापाशी. हे असं सर्व्हिस रोड आहे साईडला. ही आपली धन्नो पाठीमागं उभी केलेली अशी बघताय. आपली धन्नो कधीच कुठं दगा देत नाही. पण काय, आज झाली पंक्चर, बघू काय होईल ते. तर मंडळी, आज आपली दिवसभराची जर्नी अशीच चालू राहणार आहे. तर चला आता तुम्हाला लगेच थोड्या वेळात कॉल करतो पंक्चरवाल्याला. बघा आपला हायवे नंबर 52 कसा जबरदस्त दिसतोय. तर चला मंडळी, भेटू आता हवा भरल्याच्या नंतर पुन्हा. आज तुम्हाला दाखवणार आहे, आज आपल्याला जायचं आहे गंगापूर आणि आज परिसर दाखवणार आहे कसा कसा आहे गंगापूरपर्यंत. असेच व्हिडिओमध्ये.
फायनली मंडळी, आपला सगळा घांगा उरकून आपण निघालोय आता गंगापूरच्या दिशेने. आणि बघताय सध्या आपण आहे वडीगोद्रीच्या ब्रिजवर, नॅशनल हायवे नंबर 52. कसं वातावरण झालंय बघा इकडं पाठीमागं बाबा रामदेव ढाबा आणि हा ब्रिज. आपण सुरुवात केली आता ब्रिजवर चढायला. तर मंडळी बघा, हे असं आहे सकाळचं मस्तपैकी झालेलं वातावरण. अरे बापरे, समोर काय झाले बघा, अंगद गाडीचं टायर उसाने भरलेलं टायर तुटले वाटतं. असा घाण असतोय सकाळ सकाळ रोडला. बघू शकता तुम्ही, हे असे रोडचे घांगे आहेत. हे बघा, हां, ॲक्सेलच मोडला त्याचा. हे असलं झालंय. रोडवाल्याची गाडीसुद्धा त्यांच्या सिक्युरिटीसाठी उभी आहे. आणि बघा आजूबाजूचं वातावरण कसं फ्रेश बनलं आहे. आता सध्या नोव्हेंबर चालू आहे, दुपारी थोडं आभाळ येते पण पावसाचं काही वातावरण नाही. आता आपल्याला इथून जायचे टाकेदून गावमध्ये, तिथून पेशंट उचलायचे आणि ते पेशंट घेऊन जायचे गंगापूरला. तर चला आता मग थोड्याच वेळात भेटतो पुढे गेल्यावर. आणखी ब्लॉग कंटिन्यू बघा, ब्लॉग आजचा खूप मजेशीर होणार आहे मित्र मंडळी. त्याच्यामुळे काय आहे, आपला आज कसं आहे विशेष भारी असणार आहे. कसा दिसतोय हायवे नंबर 52चा नजारा आणखीन बघून घ्या, मोस्ट ब्युटिफुल. आणि खूपच मस्त अशा प्रकारचं वातावरण झालंय. आणि हे बघा, वडीगोद्रीचा दुसरा ब्रिज लागला. आता ह्या ब्रिजवरनं खाली उतरले की आपल्याला लेफ्ट मारून जायचंय टाकेदुनगाव आणि तिथनं आपल्याला पेशंट उचलायचे. समोर बघा दिसते टावर, ही आली वडीगोद्री. आणि ब्रिजवरून बघू शकता तुम्ही वडीगोद्रीचा नजारा. अशी खाली जायची वडीगोद्री डाव्या उजव्या साईडनं. असा नजारा आहे मंडळी, ही वडीगोद्री. तर चला आता आपण भेटू थोडं पुढे गेल्यावर. तोपर्यंत बघा वडीगोद्री एन्जॉय करा. हे असं दिसतंय बघा वडीगोद्रीचा नजारा. चला भेटू पुढं. मंडळी, फायनली आपण आलोय गंगापूरला. मी सध्या गाडीत बसलेला आहे, बघू शकताय तुम्ही. इथं छोटंसं पार्किंग आहे, असं पलीकडं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि समोर दिसते मंडळी जी सफेद बिल्डिंग, ते दवाखाना आहे.
धनवरी ॲक्युपंक्चर केंद्र, जे की पॅरालिससाठी प्रसिद्ध आहे मंडळी गंगापूरमध्ये. आता एक्झॅक्ट तिथला रिझल्ट काय हे मला नाही सांगता येणार, पण मी जे पेशंट आणलं आहे ते रिकवर झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सोडलं त्यांना तिथं. आता आता लागली भूक, तो आलो तो गाडीत लावली आता व्यवस्थित पार्किंगला आणि मला करायचं आहे जेवण. आता बघू शकताय आजचा मेनू किती सुंदर आहे मंडळी. हे बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, टमाट्याची चटणी, सोबत आहे पोळी म्हणजे चपाती. असा फर्स्ट क्लास मेनू आहे मंडळी आजचा. आपल्या धनुतच बसून आता जेवण करायचं. इथं पाण्याची बाटली आपली सोबत भरलेली आहे. सकाळचे वाजले 11:30, भूक लागली आहे घातली पोट तरी कवर दम धरणार आहे. आणि बघू शकता आजूबाजूचं वातावरण आज फ्रेश वातावरण आहे चौकट. आणि गंगापूर हे काय लय मोठं गाव नाही, छोटंसं तालुक्याचं गाव आहे. आणि आपलं लोकेशन आत्ताच आहे मंडळी, गंगापूर वैजापूर रोडवर थोडं चौकातून पुढं आलं कीच राईट लेफ्ट साईडला दवाखाना आहे. अर्थात परत जाताना आता व्हिडिओ बनवायला जमला, आतमध्ये गर्दीत बनवायला जमत नाही. जमलंच तर मी तुम्हाला दाखवेन लोकेशन कसं काय आहे. तर आता मंडळी करतोय जेवण.